हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंना, सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळ सकाळ आज मस्त अशी पालक भाजी बनवावं म्हणली, फ्रेश फ्रेश, जी की मार्केटमधूनच आणलेली आहे, शेतातून नाही आणलेली. तर छान अशी एक शिट्टी काढून घेतली, त्याच्यामध्ये दोन टोमॅटो पण उकडायला घातले होते. थंड झाल्याच्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, जिरे मोहरीची फोडणी दिली, त्याच्यात सगळी पालक भाजी ओतून घेतली. साईडला थोडंसं शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसणाचं कूट करून ठेवलेलं आहे, पण अगोदर थोडंसं फोडणी मारून घेतली. खरं तर लसणात करत असते, पण आता नेमकं स्वातीला खायचं नाही लसूण वगैरे, कांदा लसूण, तर त्याच्यामुळे लसूण टाकला नाही, तर पालकच्या भाजीमध्ये मी बराचसा लसूण टाकत असते. दोन शिट्ट्या करून साईडला हरभऱ्याची डाळ करून घेतली होती कुकरमध्ये, तर ती डाळ पण मी याच्यामध्ये ॲड करते. मस्त होते भाजी पालकमध्ये. तर खरं तर कोरडी भाजी मला आवडते बरं का, मेथीच्या भाजी टाईप बनवायला, पण आता आज म्हणलं चला सारखं सारखं तेच करूच, तर थोडंसं म्हणलं ह्या पद्धतीने बनवावं, जे की आमची ह्या अक्कांची पद्धत होती, त्या होत्या त्यावेळेस त्या अशा बनवायच्या. तर जिरी मोहरीची सिंपल फोडणी दिली, एक शिट्टी काढून घेतली होती पालक आणि दोन टोमॅटो ती मिक्सरमधनं बारीक करून घेतले, त्या फोडणीत टाकले. त्याच्यानंतर याच्यामध्ये उकडलेली डाळ टाकली, परत पुन्हा हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा इथं कूट आहे तो याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ. झाली पालकची रेसिपी मस्त अगदी. पनीर जर असेल तर पनीरचे छोटे छोटे क्यूब जरी याच्यामध्ये असले आवडत असेल टाकले, किंवा मग हिरवा वाटाणा पण मी टाकत असते पालकच्या भाजीमध्ये, पण आज नव्हता, नाही तर छान लागतो हिरवा वाटाणा पण याच्यामध्ये, याचं कॉम्बिनेशन पण मस्त लागतं. पण आज नाही फ्रीजमध्ये वाटाणाच म्हणजे आता अजून एवढा सुरू झालेला नाही आहे वाटाणा. थंडी थोडीशी आता मला असं वाटतं जानेवारी फेब्रुवारी फेब्रुवारीमध्ये वाटाणा येईल. आमच्या इथं पूर्वी आजूबाजूला खूप सारा वाटाणा असायचा बरं का, पण आता वाटाणा म्हणजे ते डुकरं किंवा मग ते रानडुकरं वगैरे येऊन खातात, त्याच्यामुळं वाटाणा करायचं म्हणजे बंदच केलं आमच्या इथं. नाही तर माझं लग्न झालं तर त्यावेळेस म्हणजे वाटाण्याची शेती खूप राहायची, ह्या सीझनमध्ये वाटाणा सगळ्यांकडेच राहायचा आणि त्याला भाव पण असायचा. पण आता हे ठेवत नाहीत, हे बाकीचे प्राणी रात्रीचं येऊन खाऊन जातात, त्याच्यामुळं वाटाणा लावणं खूप म्हणजे कमी करून टाकलं सगळ्यांनीच, कुणाकडे दिसतच नाही वाटाणा. नाही तर शेतातला ताजा ताजा वाटाणा इतका छान लागतो ओला, त्या वाटाण्याचा ठेचा किती छान लागतो हिरव्या मिरची वगैरे घालून. म्हणजे वाटाण्याचा हलवा पण करतात, बऱ्याच ताईंना माहिती असेल. ओला जो वाटाणा आहे, आपण गाजरचा कसा गोड हलवा करतो तसा वाटाण्याचा हल वाटाण्याचा हलवा सुद्धा करतात ताईंनो, इतका मस्त लागतो. फक्त वाटाणा ताजा फ्रेश पाहिजे. कधी जर मला मिळाला बाजारात किंवा कोणाच्या जर शेतामध्ये असला ना, तर मी नक्कीच आणून त्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करेन. इतका टेस्ट लागतो वाटाण्याचा हलवा, म्हणजे खाल्ल्याच्या नंतर तो असा वाटत पण नाही की तो वाटाण्याचा हलवा आहे, इतका छान लागतो खाण्यासाठी. इथं आता पालक डाळ बनवली. आता तुमचे दाजी म्हणले की डाळ पालक बनव, म्हणजे नेमकं काय आता तुम्हाला पुढं समजेल की त्यांनी मला सांगितलं होतं डाळ पालक बनव. आता मी म्हटलं चला डाळ पालक म्हणलं, त्याच्यानंतर मी ज्या पद्धतीने बनवते त्याच पद्धतीने बनवावं, कारण कायम तेच तेच खाऊन बोर झाले असतील. म्हणून मी डाळ पालक बनवली. तर ते म्हणले मी तुला डाळ पालक म्हटलो, तू पालक डाळ बनवली. मग आता हे कसं मी सांगते हे पहा, असं म्हणजे जी आपण डाळीमध्ये तडका लावतो ना थोडासा पालकाच्या भाजीचा किंवा मेथीच्या भाजीचा कधीतरी, तर ती तशी त्यांनी मला सांगितली होती आणि मी ऐकलं की पालक डाळ बनव, तर मी त्या पद्धतीने बनवले. आता पालक कट करून पाहायच्यामध्ये मी टाकते, म्हणजे थोडक्यात पालक डाळ जे वरण आपण करतो ना पालकचा तडका लावून ते बनवायला सांगितलं होतं आणि माझ्या ऐकण्यात आलं की डाळ पालक बनव, म्हणजे ती तशा पद्धतीची पालक बनव, म्हणून मी ती बनवून टाकली. मग पुन्हा परत पुन्हा हे बनवायला घेतलं मी, म्हणलं चला असू दे बनवते, काय नाही वेळ लागणार, कारण एकदा सकाळी खाऊन गेले का ते परत लवकर येत नाहीत खायला, संध्याकाळीच येतात. म्हणून म्हटलं चला बनवते एक दहा मिनिटात, किती वेळ लागतो तरी शिट्ट्या मारूस तर साईडला डाळीच्या, इकडं बाकीची तयारी होऊन जाईल. आणि पालेभाज्या असल्या की थोड्याशा वरणामध्ये मी कधीतरी मेथी जरी असली ना थोडी एक बोचकुलीवर म्हणजे हाताची मूठ भरून मी दोन मूठ भरून असे कट करून बारीक टाकत असते वरणाच्या फोडणीमध्ये, किंवा मग पालक टाकत असते. म्हणजे पालेभाज्या जर असल्या तर त्याच्यामध्ये मी टाकून देत अशा अशा दोन मुठी हाताच्या बारीक कट करून टाकून देते. आता याच्यात पण मी लसूण घातलेलं नाही स्वातीमुळं, नाही तर लसणाच्या फोडणीने आणखी छान टेस्ट लागते डाळ पालक कुठली असो किंवा डाळ मेथी असो. तरी झाली डाळ पालक पण तयार झाली. सकाळी आज थोडं काम लवकर आवरले, कारण पुढचे काम आज भरपूर होते. त्यातले त्यात पपई एक आणली होती, ती कट केलेली नव्हती. म्हणलं चला सकाळ सकाळ खराब होण्याच्या अगोदर कट करून टेबलवरती मांडली की येता जाता मग हे पण खातात, पोरं खातात, आम्ही पण खातो. कट करून ठेवलेलं असलं ना कोणालाच खायला काही प्रॉब्लेम नाही, पण कट घ्यायचं फ्रीजमधनं काढायचं आणि मग ते कट करून खायचं म्हणलं ना की मग कंटाळा करतात सगळेजण. पण कापून जर ठेवलेलं असलं ना तर मग कुणी कंटाळा करत नाही सगळेजण. मग आमचा ध्रुव पण येता जाता खातो, रुद्र पण खातो. त्यासाठी कुठले पण डाळिंब जरी घरामध्ये आणले ना कितीही ते चार दिवस त्या डायनिंग टेबलवर पडतील ताईंनो, पण त्याची कुणाला हिंमत होणार नाही पोरांची की आपण घ्यावं हाताने कट करावं आणि सोलून खावं. हं असं काढून त्यांना टरफले काढून, ॲपल जरी कापलं तरी टरफले काढून व्यवस्थित कट करून काटा चमच्याने द्यायचं. केळी जरी असली तर तसंच द्यायचं, पपई जरी असली तरी कट करूनच द्यायचं. म्हणजे आपल्याला कोणी लहानपणी असं आपलं एवढी रुबाब होता का, असलं उचलायचं फळ घ्यायचं खायचं कसं जसं असेल तसं कातड्या सहित साली सहित असं एवढं नव्हतं. पण आजकाल आपल्या पोरांना सगळ्या अशा सुखसुविधा लागतात, व्यवस्थित सगळं कटबीट करून द्यावं लागतं, तेव्हा कुठं ते खातात घरात असलं तरी. आपल्याला समोर असलं की आपण लगेच समोर दिसायचा उशीर का घेऊन लगेच खायचो पटकन, कोणाची वाट नव्हतं पाहत की आपल्याला कोणी कट करून देईल की काय की काय.
अमृतांशोद्भवो भानुरिति बीजम्, देवकीनन्दनः सृष्टेति शक्तिः, उद्भवक्षोभणो देव इति परमो मन्त्रः, शङ्खभृन्नन्दकी चक्रीति कीलकम् शार्ङ्गधन्वा गदाधर इति अस्त्रम् रथाङ्गपाणिरक्षोभ्य इति नेत्रम् त्रिसामा सामगस्सामेति कवचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः ऋतुः सुदर्शनं काल इति दिग्बन्धः श्रीविश्वरूप चित्रं रं रम्यते तं त्रिभुवनविपुषं विष्णुमीशं नमामि.
तर सकाळच्या नंतर ना डायरेक्टली संध्याकाळचा व्हिडिओ घेतला आहे. पाहता येईल मी हा मध्यंतरी वेळ मिळाला नाही व्हिडिओ घ्यायला. आज कारण काम भरपूर होता, बुकिंग्स भरपूर होत्या आज, त्यामुळं खाली येऊन व्हिडिओ घ्यायला वेळ मिळाला नाही, वरतीच होतं सकाळपासनं. तर ज्यावेळेस संध्याकाळी आलं, खालची दिवाबत्ती केली, इतकं मन एकदम शांत वाटतं मनाला. ज्यावेळेस आपण घरामध्ये धूप दीप जाळतो ना, सगळं दिवसभराचं टेन्शन, थोडेसे मंत्र वगैरे लावून दिले ना, सगळं टेन्शन हलकं होऊन जातं, एकदम मनामध्ये पॉझिटिव्हिटी येते.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम्.
ज्यावेळेस आपण स-, घरामध्ये संध्याकाळी धूप दीप लावतो, तुळशी दारामध्ये दिवे वगैरे, एकदम म्हणजे एक मनाला सुकून मिळतं. दिवसभराचं काम केलेला सगळा थकवा जातो. त्यानंतर दिवाबत्ती वगैरे झाली आणि आम्ही लग्नाला गेलो. अ, योगेश भाऊंचं लग्न होतं, जसं की सगळ्यांनाच माहिती आहे, अ, तुमच्या दाजींची बरोबर असतात नाही, बिझनेस पार्टनर वगैरे आहेत, तर त्यांचं लग्न होतं, तर मग तिकडं जावं लागलं, संध्याकाळचंच होतं.
त्यांचंही स्वागत करतो. त्याचप्रमाणे अकोले येथील माजी सरपंच प्रतीक शेळके आपल्या शुभविवाहासाठी आवर्जून उपस्थित झालेले, आपलंही स्वागत. त्याचप्रमाणे.
कलाकार त्यांचे मनापासून ऋण व्यक्त करतो आणि आजची ही महफिल या ठिकाणी पूर्णविराम देतो. कभी अलविदा न कहना दोस्तों, न जाने कब मुलाकात होगी. कभी अलविदा न कहना दोस्तों, न जाने कब मुलाकात होगी. हकीकत में ना सही, सपनों में सही, मुलाकात जरूर होगी. शुभरात्रि, शबा खैर, गुड नाईट, धन्यवाद.
तू कसा इकडून थांबशील?
अहो, त्यांना खूप अं, नाद होत या गोष्टींचा. अशा बाजारात गेल्या ना प्रत्येक वेळेस आण काहीतरी.
काय काय काय? अरे यार, हे काय प्रकार आहे? ए एवढं सगळ्यांनाच घेतो.
धर रे.
तर चला त्याच्यानंतर बघा संध्याकाळचे आता नऊ वाजलेत आणि जेवणं खावणं सगळे आवरले आणि तुमच्या छोट्या भाऊजींसोबत फोनवरती बोलत होते. तर बऱ्याच दिवसाचे बघा काही व्हिडिओमध्ये थोडा विषय काढला किंवा नाही काढला तरी पण तुमच्या कमेंट्स येतात की कधी येणार आहे कधी येणार आहे सांग, कारण अक्कांचं झाल्यापासून त्याच्यानंतर ते काही परत आले नाही, परत सांग कधी येणार आहे. तर अजून काही त्यांची डेट फिक्स नाहीत आणि ती कधी सांगत पण नाहीत कधी यायचं काय यायचं. त्यांचं अचानक सरप्राईज असतं, पार घरी येऊपर्यंत माहिती नसतं मला की म्हणजे इतकं ते कायमच तसंच करतेत, कधीच सांगत नाहीत. त्याच्यामुळं तुम्हालाही मला काही सांगता येईना. तर चला असो, जेवण वगैरे झालेत, बाहेर त्यांच्यासोबत बोलले आणि म्हणलं आता घडीभर ध्रुवला आणि रुद्राला म्हणलं की टी व्ही बघा आणि मग नंतर जाऊ म्हणलं झोपायला, कारण आजकाल थंडी पण इतकी सुटली ना अक्षरशः थडथड म्हणजे लय अवघड. आणि आता आमच्या इकडं वावराला त्यांना पाणी दिलेलं राहतं, तर त्याच्यामुळं तर अजूनच जास्तच थंडी वाजती. तर तरी पण बाहेर आल्याशिवाय तर जमत नाही, रोज सवय लागली ती बोलता बोलता इकडं चकरा मारायच्या. ते किती म्हणलं ना घरात बसून बोलायचं तर बसून तर कधी जमणारच नाही बोलायचं आणि ते, तर त्याच्यामुळं बाहेर फिरावंच लागतं मला. तर आता लय थंडी वाजली, आता म्हणलं आज जावं, पण त्याच्या अगोदर ताईन दाजी गेलेली लग्नाला, दुसरी गाडी घेऊन गेलेली, ही मात्र इथंच आहे. तर ती नेली, कारण तिला पण मधून मधून थोडंफार बाहेर काढावंच लागतं, तसं नाही तर तिचं जे एका जागेवर कुठली गोष्ट आराम जास्त झाला की ती खराब होत असती, मग ते माणूस असो किंवा कुठली मशीन असो किंवा गाडी असो, तर ते होतच. त्याच्यामुळे त्याला मधून मधून म्हणजे माणसाचं कसं हातपाय चालते पाहिजे तेव्हा माणूस तंदुरुस्त राहतो, तसंच गाड्यांचं सुद्धा आहे, चालू काम पाहिजे तेव्हा ते चांगलं राहतात. तर असो, तर परवा दिवशी तर काय आपला व्हिडिओच आला नाही, काल आला तर तो थोडाफार जसा झाला तसा टाकला होता. आणि हा आजचा व्हिडिओ तर आता पारायण लावलोय, त्याच्यामुळं वेशीच्या बाहेर जात नाही, तर कुठं बाहेर जायचं नाही, परान्न घ्यायचं नाही. तर ताईंनो तुम्ही त्या दिवशीचा जसा व्हिडिओ टाकला त्याच्या खाली बऱ्याचशा कमेंट तुमच्या होत्या की ताई कांदा लसणाचं खात नाहीत किंवा मग वेस वलांडत नाही आणि संध्याकाळचं वाचत नाही, अशा बऱ्याचशा कमेंट होत्या. तर ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत ताईंनो, कारण गेल्या चार पाच वर्षापासून मी गुरुचरित्राचं पारायण लावले लावते, सात दिवसामध्ये पारायण कंप्लीट करते. तर कधी मला वाटलं तर श्रावण महिन्यातच मी लावित असते, नाहीतर मग आता दत्त जयंतीच्या वेळेस. तर श्रावण महिन्यात मला लावीन लावीन म्हणले, पण काही कारणास्तव मी नाही लावलं, मग ते ढकलीत ढकलीत आणलं आणि आता आता मात्र लावाच लागणार आहे, कारण घरामध्ये ग्रंथ आल्याच्या नंतर ते पूर्ण करावाच लागतो, ते वाचावाच लागतो दरवर्षी. तर मग वाचला, तर मग आता ते इतकं म्हणजे ती म्हणत होती ध्रुवाला आणि रुद्राला बी चला चला लग्नाला, रात्रीचं लग्न होतं, पण म्हणलं नको बाई थंडी इतकी आहे, त्यातली त्यात उशीर लय होईन यायला, आणि मग उशीर लय झाला का मग पोरांचं कसं आहे, दुसऱ्या दिवशी स्कूलला जायचं मग उठायचं अवघड होऊन जातं, मग त्याच्यामुळे त्यांना नाही जाऊन दिलं. म्हणलं इकडं खाऊ पिऊ त्यांना घालते मी मस्तपैकी आणि झोपी लावते, तुम्ही कधी पण या म्हणलं निवांत, नो टेन्शन. तर असं तर आता त्या गोष्टींचा विषय राहिला. तर ताईंनो संध्याकाळचं जसं त्या दिवशी मी म्हणलं की बाबा संध्याकाळचं वाचन करायचं, तर वाचन म्हणजे काय, संध्याकाळचं वाचत नाही. मला हे हे बी माहिती आहे की चारच्या नंतर गुरुचरित्राचं पारायणाचे जे अध्याय आहेत ते वाचतच नाहीत, आणि सकाळी बारा ते साडेबाराच्या दरम्यान सुद्धा वाचत नाही, कारण तो दत्त भगवानांचा भिक्षेचा टाइम असतो, त्यावेळेस सुद्धा वाचत नाही. तर मला होता होईन तेवढं बघा दहा साडेदहाच्या नंतर आपल्या स्टाफच्या मुलीं ते सगळ्या जणी येतात, त्याच्यानंतर तिथून पुढं तर पॉसिबलच नाही, मग भरपूर कामच सुरू होतात तिथून पुढं, मग काय एक्स वाय झेड भरपूर भरपूर असतात बघा. मग त्याच्या आताच जेवढं काही होईन तेवढं मी वाचूनच घेत असते, पूर्णच करत असते साडेदहाच्या आतमध्ये. दहा साडेदहा वाजता बरोबर साडेदहाला तर माझी आरती होती आणि सगळं ओके होऊन जातं. मग संध्याकाळी म्हणजे कसं की सगळ्यांना माहिती, ज्या ताई वाचतात त्यांना माहिती असणार आहे की गुरुचरित्र पारायण ज्या वेळेस आपण वा वाचतो तर त्यावेळेस म्हणजे आपल्याकडून दिवसभरामध्ये ज्या काही चुका होत्यात तर त्या चुकींची माफी म्हणून आपण संध्याकाळी विष्णू सहस्र नामावली ही वाचत असतो. तर ती ऐकली तरी जमतं. आता आमच्याकडे ज्या स्टाफची त्या ताई येतात त्या म्हणत म्हणत होत्या की तुम्ही वाचलं तरी चा ऐकलं तरी चालन, पण म्हणलं नाही, पहिल्यापासून मला सवय की वाचायची तर मी वाचणार. ते विष्णू भगवानांची एक हजार जी नावं आहे, नामावली आहे, तर एक हजार नावं त्या म्हणजे अर्धा ते पाऊण तास लागतो बघा संध्याकाळचं बी वाचनाला. तर ते वाचन मी म्हणत असते, बाकी त्याचे नियम अटी सगळं काही मला माहिती आहे आणि ती माहिती करूनच मगच मी वाचायला सुरुवात केलेली आहे ना. कारण बघा कुठले त्याचे नियम वगैरे जे पण काही आहे, कांदा लसूण वर्ज, दुसऱ्याचं परान्न घ्यायचं नाही, जे पण काही सगळे नियम आहेत ते सगळे पार पाडते मी आणि त्याच्यानंतरच मग करते. आता एकच जरी पहिल्या दिवशी जी गो अन्न आपण ग्रहण केलंय किंवा अन्न जे खाल्लंय तेच शेवटपर्यंत सात दिवस तेच खायचं, म्हणजे सगळ्या काही जे या गोष्टी आहेत त्या सगळ्या माहिती आहे आणि त्याच्यानंतरच सुरू केलंय. तर असो. आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा ताईंनी हे पण विचारलं की गुरुचरित्राचं पारायण कसं लावायचंय ताई सांग, आणि कमी दिवसामध्ये कसं करायचं ते पण सांग. तर आता आत्ता तर नाही सांगत, आता उद्या दत्त जयंती आहे तर त्याच्यामुळं आता आता तर एवढं सोडूनच द्या, पण एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डिटेल्स सांगन. ज्यांच्या घरी लहान बाळ आहे त्यांना जमत नाही किंवा काही आपलं मासिक धर्मानुसार याच्यानुसार आपल्याला जमत नाही सात दिवस करायला, कधी कुणाचं मधीच जर ग्रंथ एकदा उघडला तर ते पूर्ण सात दिवसाचा तो झालाच पाहिजे. मग मधी काही विटाळ असो, काही परत काय म्हणतात ना सुतक असो, काही असलं तरी तो पूर्ण करावाच लागतो. तर अशा वेळी काय करायचं काय करायचं म्हणजे सगळ्या काही गोष्टी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डिटेल्स सांगनच. आता ज्या इंटरेस्टेड आहेत त्या बरोबर ऐकतील, ज्यांना नाही ते स्किप करतील असो, पण मी नक्कीच सांगन, काल कारण ही जी सेवा आहे ही प्रत्येक म्हणजे मूलबाळ होत नसो किंवा घरामध्ये जास्त किरकिर आहे, भांडणं आहे, एनी वन काही पण इश्यू जरी असला, काही पण टेन्शनची गोष्ट असली, काही आजार आहे तो लवकर ठीक होत नाही, तर सगळ्यांवरती एकमेव ऑप्शन म्हणजे हे पारायण आहे ताईंनो. आणि ते कमी वेळेमध्ये ज्यांना लाल लहान मुलगा आहे, जमतच नाही बाबा, आपण करायची इच्छा आहे, तर अशा वेळेस काय करायचं कसं काय सगळ्या काही गोष्टी मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. जर तुम्हाला तुम्ही कुणी इंटरेस्टेड असताल तर आजच्या व्हिडिओखाली नक्कीच कमेंट करा आणि त्याला बघू कसे लाईक येतात काय येतात त्याच्यानुसार मी डिटेल्स तुम्हाला सांगेल. तर ओके ताईंनो, चला मग आमचे स्वीटी आणि काय म्हणतात ना आपला चिंटू दोघं जण आता मस्तपैकी माझ्या पाठीमागे हिंडले हिंडले आणि आता खायचं काम चाललंय. स्वीटी गेली खाऊन, त्याचं मात्र खायचं काम चालू आहे. तर आता त्याचं काय, चिंटू मात्र इकडा इतका रांगडा आहे ना, ती स्वीटी मात्र मात्र बिचारी इतकी नाजूक आहे, तिला एवढं एवढं खाल्लं आणि तिचं पोट भरतंय. हा हिचं स्वतःचं खाऊन तिच्यामध्ये ती तिचं खायला जातो असं आहे हा. आणि आता तर काही एवढा इतकं नको नको केलंय, आमच्या चपला ठेवायना, आमचे शूज ठेवायना, का काहीच ठेवायना. रात्रीचं घेतो चावून चावून खराब करतो. मस्त त्याला दाजींनी काय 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 आणलंय ते मिळतात ना डॉगचं ते पूर्ण, तर कॅल्शियमचं ते सगळं आणलंय, पण तरी पण त्याचं हाय ते हाय. आणि आजकाल तर दोन दिवसापासून तो नुसता नाद धरलाय त्याने, त्या कस्तुरीच्याच मागं पळतोय आणि मग तिच्या मागं पळला की तिला तोडतोय बघा, मारायला बघतोय. तर असं त्याला आता बांधूनच टाकणार आहे आत्ता, पण ते एक तर दिवसभर त्याला बांधून ठेवायचं आणि संध्याकाळी सोडायचं, असं मात्र दोन तीन दिवसापासून आम्ही करतोय. पण दिवसा सोडलं तरी त्याची तीच गत आणि रात्री सोडलं तरी तीच गत. मग आता करावा तर काय करावा असं होतंय. तर चला असो, आता मलाच लय थंडी वाजायला लागली, अक्षरशः कडकड कडकड व्हायला लागले, एकदम काटा फुटलाय अंगावर. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, भेट भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना, बाय.